सूनबाई, ऐकलंस का? पूजा आणि तिचे सासरची लोकं येणार आहेत. तर तुझं इथं असणं गरजेचं आहे. म्हणून यावेळी तू तुझ्या माहेरी जाऊ नकोस. यावेळी छोटी सूनबाई माहेरी गेल्या आहेत. यावेळी छोट्या सूनबाईला माहेरी जाऊ दे. तू पुढच्या वेळी माहेरी जा. सुनीताताई आपल्या मोठ्या सूनबाई राधिकाला एक प्रकारे हुकूम देतच म्हणाल्या. त्यांचं बोलणं ऐकून राधिका गप्प झाली आणि स्वयंपाकघरात काम करत असलेली मीनल तर खूपच आनंदित झाली. जसं की आता लगेच उडत आपल्या माहेरी जाईल. तसं पण ती कामात एवढी हुशार नव्हती. घरामध्ये कोणी पाहुणे आले तर तिची हालत खराब होऊन जात होती. ती नेहमी काही ना काही कारण सांगून काम टाळत असे आणि त्यातच लहान असल्यामुळे तिला जास्त ओरडाही बसत नसे. तेव्हा राधिका म्हणाली, पण आई, मला माहेरी जाऊन 2 वर्ष झाले आहेत. यावेळी तरी जाऊ द्या. मीनल आहे ना, ती सगळं सांभाळून घेईल. सासूबाई म्हणाल्या, नाही नाही, तिच्याकडून काही होणार नाही. ती कोणतं काम व्यवस्थित करते का? उगाचच पूजेच्या सासरच्या मंडळीसमोर आपलं नाक जायचं. तू तर मोठी आहेस, तुला सगळं सांभाळून घेतलं पाहिजे. या बाबतीत मी तिच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. सुनीताताईंनी सरळ सरळ सांगून टाकलं होतं. पण आई, मीनलला पण शिकवलं तरच ती शिकेल ना. प्रत्येक वेळी असं म्हणून कसं चालेल की तिला काम येत नाही. सासूबाई म्हणाल्या, आता तू मला शिकवत आहेस? जे सांगितलं आहे ते आत्ता सांगितलं आहे. तू यावेळी माहेरी जायचं नाही. सुनीताताईंनी आपला निर्णय सांगितला होता. पण आई, पूजाताईंच्या सासरची मंडळी एक आठवड्यासाठी येत आहेत. त्यांच्यानंतर मी माहेरी जाते. पण मला माहेरी जाऊ द्या. राधिका विनंती करू लागली. सांगितलं ना तुला, समजत नाही का? एका आठवड्यात मीनल परत येणार नाही आणि तू पण माहेरी गेलीस तर इथलं काम कोण करणार? पूजाच्या सासरचे एका आठवड्यानंतर निघून जातील, पण पूजा तर इथेच राहणार आहे. लग्नानंतर कितीतरी वेळा तू राहिलीच आहेस की माहेरी. अजून पण तुझं पोट भरलं नाही का? आता मी याविषयी काही बोलणार नाही. पूजा आणि तिचे सासरचे येत आहेत. आता विषय वाढवू नकोस. तू जाऊन तयारी कर. असं बोलून सुनीताताई त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. राधिका मन मारून राहिली. पण त्याचवेळी राधिकाचं लक्ष मीनलकडे गेलं. तिच्या हसण्यानं तिचं काळीज खूपच दुखावलं होतं. छोट्या सूनबाईचे पण माहेरी जाऊन पोट नाही का भरलं आणि नंदेचं पण माहेरी येऊन पोट भरलं नाही का? फक्त मोठ्या सूनबाईंनीच जबाबदारी घ्यायची?
तिचं मात्र पोट माहेरी जाऊन भरलं आहे. हे कसले विचार आहेत? याचा तर सरळ सरळ अर्थ हाच होतो की जो जबाबदारी उचलतो तोच नेहमी कामाखाली दबतो. पण यावेळी राधिकाला सासूबाईंचा हा निर्णय मान्य नव्हता. मनातल्या मनात तिने काहीतरी विचार केला आणि आपल्या कामाला लागली. गेल्या वर्षी पण राधिका माहेरी जाऊ शकली नव्हती, कारण सुनीताताई बाथरूममध्ये घसरून पडल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झालं होतं. राधिकाने त्यांची काळजी घेतली होती. त्यावेळी पण छोटी सूनबाई मीनल खूपच खुश होती, कारण त्यावेळी पण तिला माहेरी जायचा चान्स मिळाला होता. ती तर एक आठवडाच इथे राहिली होती. त्यानंतर ती तिच्या माहेरी गेली होती आणि त्याचवेळी पण नणंद पूजा एक महिन्यासाठी इथे येऊन राहिली होती. त्यावेळी राधिकाने हिंमत करून सासूबाईंना विचारलं होतं की, आई, आता तर पूजाताई आलेल्या आहेत, मी 2 दिवसासाठी माहेरी जाऊन येते. मला पण माझ्या आईला भेटण्याची इच्छा होत आहे. त्यावेळी पण आईंनी सरळ सरळ नकार दिला होता. सूनबाई, पूजा आलेली आहे आणि माझ्या पायाला पण लागलेलं आहे आणि तुला माहेरी जायचं पडलंय. ही जबाबदारी उचलतेस तुझ्या सासरची. पण आई, मीनल पण माहेरी गेली आहे ना? राधिकानं फक्त एवढंच म्हटलं होतं. त्याच्यावरती सुनीताताईंनी अख्खं घर डोक्यावरती घेतलं होतं. की आता तू छोट्या सूनबाईची बरोबरी करणार? तू मोठी आहेस, तुला जास्त जबाबदारी असली पाहिजे. उद्या माझ्यानंतर या घराला तुलाच सांभाळायचं आहे आणि तू छोट्या सूनबाईशी तुझी तुलना करतेस. पूजा तर काही दिवसांसाठी आली आहे, आता माहेरी पण तीच काम करणार का? लाज वाटायची गोष्ट आहे. दोन दोन सुना असूनही मुलीला माहेरी येऊन काम करावे लागत आहे. याच्यापुढे राधिका काहीच बोलू शकली नाही. जेव्हा पण सासरी काही काम असेल तर राधिकाला तिचे सगळे प्रोग्रॅम कॅन्सल करावे लागत असे. पण दुसरीकडे मीनल आरामात फिरून येत असे. संध्याकाळी जेव्हा दोन्ही भाऊ आले तर सगळा परिवार एकत्र बसला होता. तेव्हा मीनल तिच्या नवऱ्याला राकेशला म्हणाली, माझं माहेरी जायचं तिकीट करा. सुट्टीमध्ये मी माहेरी जाऊन येणार आहे आणि आरामात एक महिन्यानंतर मी परत येणार आहे. राधिकाकडे बघून मीनल हसत हसत म्हणाली. तेव्हा राधिका म्हणाली, भाऊजी, पण तिकीट एक आठवड्यातच करा, कारण पूजाताईंच्या सासरचे लोक गेल्यानंतर मीनल तिच्या माहेरी जाणार आहे आणि मी पण तिकीट ऑनलाईन बुक केलं आहे. सुनीताताई पण तिथेच बसल्या होत्या. राधिकाचं बोलणं ऐकून त्या म्हणाल्या, पण सूनबाई, मी तर नाही म्हटलं होतं ना? मग आता तू सगळं तुझ्या मर्जीनं करणार आहेस का? आई, पूजाताई एक आठवड्यासाठी आपल्या सासरच्या लोकांबरोबर येत आहेत. त्यांचे सासरची लोकं तर एक आठवड्यानंतर जाणार आहेत, पण पूजाताई तर राहणारच आहेत. मग त्या सगळं सांभाळतील. पण मी यावेळी माझ्या माहेरी नक्कीच जाणार.
मला पण माझ्या आईला भेटून 2 वर्ष झाले आहेत. का फोनवरती बोलणं होत नाही का तुझं? बघेल तेव्हा तर बोलत असतेस तुझ्या आईशी फोनवरती. बोलणं वेगळी गोष्ट आहे. माझं पण मन होतं माहेरी जायचं, माझ्या घरच्यांना भेटायचं, काही वेळ त्यांच्याबरोबर घालवायचा. राधिकानं उत्तर दिलं. सूनबाई, एवढ्या वर्ष तर तू तुझ्या माहेरी राहिलीस ना, तुझं अजून मन भरलं नाही का? सुनीताताई हाताने इशारा करत बोलत होत्या. किती विचित्र गोष्ट आहे आई, छोटी सूनबाईचं मन नाही भरलं माहेरी जाऊन, तुमच्या मुलीचं मन नाही भरलं माहेरी येऊन, पण मोठ्या सुनचं मन भरलं पाहिजे माहेरी जाण्याचं. शेवटी मी पण कोणाची तरी मुलगी आहे. माझे पण आई वडील माझी वाट बघतात की वर्षातून एकदा तरी आमची मुलगी आम्हाला भेटायला येईल. जो आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पूर्ण करतो त्यालाच तुम्ही दाबून टाकताय. तुमच्यासाठी तर तुमच्या दोन्ही सुना एक समान हव्यात. एकीला एवढी सूट आणि दुसरीला परवानगीच नाही. यावेळी मी माहेरी जाणार आणि नक्कीच जाणार. तुम्ही हो म्हणा नाहीतर नाही म्हणा. असं म्हणून राधिका तिच्या रूममध्ये निघून गेली. सुनीताताईंनी आपल्या मुलगा विशालकडे पाहिलं की तो तरी त्याच्या बायकोला समजावेल, पण तो म्हणाला, आई, हे तर चुकीचं आहे. काही दिवस मीनल तिच्या माहेरी राहून येईल आणि काही दिवस राधिका तिच्या माहेरी जाईल. तुझ्या दोन सुना आहेत, दोघींना पण एक समान समज. एकतर्फा निर्णय नेहमी नुकसानदायी असतो. दोन सुनांमध्ये फरक करशील तर घराचे दोन तुकडे होतील. असं म्हणून विशाल पण रूममध्ये निघून गेला. शेवटी सुनीताताईंना पण समजलं की एकालाच जबाबदारीच्या नावाखाली असं दाबून ठेवू शकत नाही. शेवटी त्यांना निष्पक्ष व्हावं लागलं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.